Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांनो, भारतातील अग्रगण्य कंपनी Rama Agrotech YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत. मी Rama Agrotech प्रतिनिधी अभिजित कुंजीर. आज आपण कोळविहिरे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी रेस्ट पिरियड, बागेच्या रेस्ट पिरियडमध्ये काय काय काम केलं गेलेलं आहे आपण या प्लॉटमध्ये बघणार आहोत. आता आपले शेतकरी मित्र पण आपल्यासोबत आहेत, चला तर त्यांच्याशी भेटून बोलूयात आपण कशा पद्धतीने त्यांना बदल आपण जाणवलेला आहे, रेस्ट पिरियडमध्ये कशा पद्धतीने काम केले आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार, मी संदीप गेनबा जाधव, कोळविहिरे. पहिल्यांदा आपण रेस्टिंग पिरियडला जरा चाळणी वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर आपले रूट मॅजिक आणि बायोक्रांती, बायोक्रांतीचं पहिल्यांदा हे केलं, ड्रिपमधून सोडलं.
हां, बायोक्रांती बरोबर
त्याच्यानंतर 5234 आणि रूट मॅजिक परत एक 8-15 दिवसांनी हे केलं, हा जमिनीतून सोडलं.
सोडलेलं.
त्याच्यानंतर मग स्प्रेमध्ये हे काय 052 34 आणि मायक्रोन्यूट्रिएंट
052 मायक्रोन्युट्रिएंट मायक्रोन्युट्रिएंट पण आपण स्टोरेजसाठी सोडलं होतं.
हा स्टोरेजसाठी सोडलं.
म्हणजे आता याच्यामध्ये आता सोडलं, आता तानावरती बाग आहे.
हा
हां, आता किती दिवस झालं पाणी तोडलेलं आहे आपण?
आता एक 7-8 दिवस झालं पाणी तोडलेलं आहे.
8 दिवस. म्हणजे आज जर आपण शेतकऱ्यांना जर सांगायचं म्हणलं, आपला शेतकरी मित्र आज बघतायत सगळे, तर त्यांना तुमचा म्हणजे शेतकरी काय करतात की एकदा बाग हार्वेस्ट झाला तुमचा, हार्वेस्ट झाल्यानंतर शेतकऱ्यांचं काय म्हणणं असं की डायरेक्ट ज्यावेळी आपण बाहेर घेणार आहे त्यावेळी, म्हणजे ह्याच्यामध्ये जो काय काळ आहे ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना काय संदेश असेल की बाबा लोक काय करतात की डायरेक्ट खत भरतात आणि डायरेक्ट पाणी सोडून देतात.
हा मुख्य बारालाच, बारालाच काळे, हा पाणी सोडून देतात,
म्हणजे रेस्ट पिरियडमध्ये काय काम करावं लागतं? आज शेतकऱ्यांचं म्हणणं काय की आम्ही डायरेक्टली हे करतात की आता बाहेर गेला सगळं तोडून झाला माल की डायरेक्ट नंतर एक एंड लास्टला साफसफाई करणे, डायरेक्ट नंतर बेसल डोस भरणे आणि डायरेक्ट चालू करणे. काळजी काय घेतली पाहिजे?
शेतकऱ्यांनी आहे ना काय केलं पाहिजे की पहिल्यांदा आपण हार्वेस्टिंग झालं ना बागेचं की <clears throat> त्यानंतर आपण थोडंसं आहे ना चाळणी वगैरे करून घेतली पाहिजे बागेचं फोटो नाही का, किंवा बाग आपण काय म्हणतो आतले जे हे येतं वॉटर शूट वगैरे काढून घेतले पाहिजे.
हां, वॉटर शूट काढून घेणं किंवा साफसफाई करणं, चाळणी करून घेणं, ह्या गोष्टी
हा साफसफाई, हा चाळणी करून घेणं, ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. त्याच्यानंतर मग रेस्टिंग पिरियडमध्ये आपलं आहे ना रूट मॅजिक किंवा 5234 हा काळी जाड करण्यासाठी परत स्टोरेज होण्यासाठी आहे ना त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रन
काळी जाड करण्यासाठी स्टोरेजसाठी. मायक्रोन्युट्रिएंट 555ची फवारणी असेल.
हा
हे रेस्ट पिरियडमध्ये काडीमध्ये ताकद, हा ताकद तयार करण्यासाठी काडी स्टोरेज म्हणतो आपण, स्टोरेज म्हणजे स्टोरेज होण्यासाठी
ताकद, हा ताकद स्टोरेज तयार होण्यासाठी. आणि 52-34 ने ना काडी आहे ना एकदम आपली हे होते, काय ते जाड होते, कडकपणा राहतो काडीत, अन्नद्रव्य बी साठून राहते नाही का काडीत.
जाड होते.
आणि त्याच्यानंतर हे आपलं बायोक्रांती ते हा
ज्यावेळी आपण खालनं जे काही खत भरणार असेल त्याच्यानंतर आपण बायोक्रांती सोडलेलं, तर त्या बायोक्रांतीचा इफेक्ट काय जाणवला तुम्हाला?
खत भरणार असेल त्याच्यामध्ये बायोक्रांती.
बा
बायोक्रांतीचा असा इफेक्ट जाणवला की आहे ना त्या खतामध्ये आहे ना पूर्ण असं गांडूळ वगैरे तयार झालं नाही का खाली, हा खाली.
गांडूळ खाली तयार झालेली, बरोबर,
आणि जी खताची जी म्हणजे सुपीकता आहे ती चांगली हे झाली, भुसभुशीत झालं खत, हा भुसभुशीत झाली चांगल्या प्रकारे.
चांगल्या प्रकारे भुसभुशीत झाली जमीन, भुसभुशीत झाली चांगल्या प्रकारे
त्याच्यानंतर वरून आपण ह्याच्यासाठी हे 52-34 आणि मायक्रोन्यूट्रन वरच्या बाजूने घ्यायचं, कारण ते काय होतं की काळी स्टोरेज पण झालं पाहिजे, परत आपलं हे झालं पाहिजे, काय अन्नद्रव्य साठून राहिलं पाहिजे.
मायक्रोन्युट्रिएंट वर. आता आपण बघितलं होतं की ह्याच्यामध्ये आपण मागच्या आठवड्यात बघितलं होतं की रूट मॅजिक सोडल्यानंतर कशा पद्धतीने बदल झालेला.
हा.
आज आपण शेतकऱ्यांना दाखवू शकतो कुठलंही आपण काम केलेलं आहे. तर याच्यानंतर आपण 1 एप्रिलला पहिलं पाणी सोडणार आहे. 40 दिवस आज तानावरती ताण देणार आहोत ह्या बागेतला आणि त्याच्यानंतर 1 मार्चला आपण पहिलं पाणी सोडणार आहे. त्याच्यानंतर आपण पहिलं जे ड्रीपद्वारे सोडण्यासाठी आपण वापरणार आहोत डाळिंब स्पेशल, बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक, आणि वरून फवारणीला रामा मॅजिक आणि मायक्रोन्युट्रिएंट 555. आपण असं फवारणीनंतर रेस्ट पिरियड कंप्लीट झाल्यानंतर पहिल्या पाण्यानंतर आपण याला सोडणार आहोत ह्या प्लॉटसाठी. तर ह्याच प्लॉटचा आपल्याला शेवटपर्यंत आपल्याला व्हिडिओ बघायला मिळेल. हाच आपला रेस्ट पिरियडमधला काम केलेला, कशा पद्धतीने आपण काम केले याच्याबद्दलची आज माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण हा व्हिडिओ आज घेतला होता. ह्याच्यानंतरचा व्हिडिओ आपण ज्यावेळी पहिलं पाणी देणार आहोत त्याच्यानंतर जे काय आपण ॲप्लिकेशन करणार आहे त्याच्यानंतर नेक्स्ट व्हिडिओ भाग 2मध्ये तुम्हाला 100% पाहायला मिळेल. नमस्कार.